आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील हातकलंगले तालुक्यात आळते गावाजवळ असलेल्या Dhuloba Mandir पाहायला चाललेलो आहोत. हॅलो, नमस्कार, welcome kids fun Aditi adhiraaj. तर वीकेंड सुट्टी असल्यामुळे आज मस्त फिरायला जायचा प्लॅनिंग केलेला आहे आणि निसर्गरम्य अशा डोंगराळ ठिकाणी फिरायला चाललेलो आहोत. निसर्गरम्य अशा डोंगरावर वसलेल्या अशा मंदिरामध्ये मंदिराला आज आपण भेट देणार आहोत. ते मंदिर म्हणजे Dhuloba Mandir. प्राचीन मंदिरापैकी हे एक Dhuloba Mandir आहे. हातकलंगलेमध्ये आल्यावर आळते गावामध्ये हे मंदिर आपल्याला येथे पाहायला मिळेल. चला तर मग मंदिराकडे जाऊया आणि मंदिरामध्ये काय काय आहे, कसे आहे हे मंदिर तुम्हाला आज मी दाखवते. मंदिराकडे जाण्यासाठी पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढून आपण मंदिराकडे जातोय. मंदिरात प्रवेश केल्यावर सुरुवातीला उजव्या बाजूला ना म्हसोबाचं मंदिर आहे. मंदिराचा परिसर स्वच्छ आणि शांत अशा वातावरणामध्ये आहे. अशा या वातावरणात अतिशय प्रसन्न वाटते. आळते गावाजवळ आहे. मस्त निसर्गरम्य अशा डोंगराळ भागामध्ये हे मंदिर असे अतिशय शांत अशा वातावरणामध्ये हे मंदिर आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर प्रवेश करायच्या आधी पितळी घोडा बाहेर आहे मंदिराच्या, त्याचे दर्शन घेऊन आपण पुढे मंदिराच्या सभा मंडपामध्ये जातोय. 200 ते 300 भाविक बसतील असा हा मोठा सभा मंडप आहे येथे. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याच्या आधी एक शिवलिंग आणि नंदी येथे पाहायला मिळते. यांचे दर्शन घेऊन आपण पुढे मंदिराकडे मूळ गाभाऱ्याकडे निघालो. मंदिराला पाहून मंदिर प्राचीन आहे हे लक्षात येते. गाभाऱ्यात समोर समोर धुळोबा देवाची मूर्ती पाहायला येथे मिळते. धुळोबा या देवाची यात्रा चैत्र महिन्यामध्ये भरते. येथे धनगरांचे पारंपरिक नृत्य सादर केले जाते. या यात्रेला कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील भाविक दर्शनासाठी येतात. उज्जैनच्या महाकाल नंतर या मंदिराचे महत्त्व आहे. हे मंदिर प्रसिद्ध आहे कारण उज्जैनच्या महाकाल नंतर या मंदिराला महत्त्व आहे. हे मंदिर गर्द वनराईमध्ये डोंगराच्या कुशीत असलेले हे छान असे मंदिर आहे.
बाहेर.
श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणचे खरे निसर्ग सौंदर्य आपल्याला अनुभवायला मिळते. अगदी छोटंसं मंदिर आहे, पण हा खूप देखणं मंदिर आहे. कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली येथून हे मंदिर अगदी जवळ असल्यामुळे तुम्ही इकडे भेट देऊन नक्की हे मंदिर पहा.